नमस्कार मंडळी, माझं नाव विकी आणि स्वागत आहे माझ्या चॅनल विकी विथ मंजिलवर. तर आजच्या ब्लॉगमध्ये आज आपण बघणार आहे बंजारी लोकांमधली तीज कशी मनवल्या जाते. हो, आमच्या यवतमाळात आज खूप म्हणजे खूप मोठा इव्हेंट आहे जिथे तीज मनवल्या जाते बंजारी लोकांच्या ह्याच्यात. मी स्वतः एक बंजारी मुलगा आहे, तर मी आत्तापर्यंत बघितलेले आहे फक्त म्हणजे जे गावातली तीज असते तेच बघितलेली आहे. तर याच्या पहिले मी हे सिटीतली नाही बघितली आहे, म्हणजे घरचे जात होते पण मी नव्हतं जात त्या कारण. आत्ता जस्ट आंघोळ झालेली आहे आणि आंघोळ झाल्यानंतर आता कपडे इस्त्री विस्त्री करतो, त्यानंतर एक दीड वाजता आपल्याला निघायचं आहे. सर्वात अगोदर राहणार आहे तिथं दहीहंडी, त्यानंतर समोरचं प्रोसिजर तुम्ही बघणारच आहे. तर आतापर्यंत बघत असाल तर सबस्क्राईब नसेल करून टाक, लवकर सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, माझी तर सगळी तयारी झालेली आहे, पण आता एंड टायमावर पाणी आलेलं आहे आणि पाणीचा पण अंदाजा बिलकुल समजत नाही की हा कधी येत आहे कधी जात आहे. हे बघा, बस आता निघायचंच होतं बस, पण आता पाणी आलं. आणि तशी पण माझ्या भाऊ बहिणीची तयारी तर व्हायचीच आहे. आता तुम्हाला मी भेटवणार आहे माझ्या भावाला बहिणीला त्यांच्यासोबत. तर चला जाऊया आता डायरेक्ट त्यांच्याजवळ. तर याला ओळखलं का तुम्ही ना? याच्या पहिले पण आपण याच्याशी भेट घेतलेली आहे. ना सांग रे आलं.
I am Tanmay Rathod, age एकोणवीस
Eighteen nineteen nineteen.
एकोणीस चालू आहे आता.
आता तुमचा सुरतचा अनुभव शेअर करा.
झाला ना ते त्या दिवशी झाला ना.
हा हो.
तन्मय याचा विकी याचा व्हिडिओ आहे ना.
तर मित्रांनो, आज आहे तन्मयचा वाढदिवस, तर कॉमेंटमध्ये हॅपी बर्थडे तन्मय म्हणून असं म्हणून द्यायच्या लाचारी बरे चेहऱ्याला पाहून.
नाव घेसान मला ते काय म्हणते, गदा नाही म्हणायचं.
<laughs> तर प्रेमाने तुम्ही याला तन्मय सोडून गदा म्हणू शकता, असं लिहा कॉमेंटमध्ये असा हॅपी बर्थडे गदा म्हणून. स्पेलिंग नाही आली तर विचारा याला, याची इंस्टाग्रामची I D आपल्याला भेटून जाईल.
प्ले बॉय प्ले बॉय इंस्टाग्रामची I D.
याच्या Instagram I डीचा काय म्हणजे हँडल नेम काय आहे? Play boy. Play बॉयचा अर्थ आज आपल्याला तन्मय सांगा, प्ले बॉय म्हणजे काय सांगा तन्मय भाऊ सांगा.
अम्मा कसम फैमिली देखती इधर करके बोलने वाला.
तर प्ले बॉयचा अर्थ मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, प्ले बॉयचा अर्थ काय. तसं तर मला पण माहिती आहे, पण तुमच्या तोंडातून ऐकायला मला आणखीन चांगलं वाटेल.
धन्यवाद.
झालं पहिले.
आता मी भेटतो माझ्या दुसऱ्या भावाशी. हा शिक्षण शिकासाठी बाहेरगावी हॉस्टेलमध्ये राहतो. अरे हॉस्टेलचं नाव सांग,
हॉस्टेलचं नाव श्री शिवाजीराव मोघे.
इथं पाहून सांग.
इथं पाहूनच सांगा.
हो, आणि आणखीन मी माझ्या मोठे भ्राताशी भेटवतो तुम्हाला, जे चड्डा घालून आज रस्त्यावर फिरू राहिले.
नो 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 भैया, ये नहीं कर सकते.
तर इथं आपण थोडीशी शिवा इग्नोर करू शकतो, मोठा भाऊ आहे तर आपल्याला काही बी म्हणू शकते. चला तर लगेच थोड्या वेळानंतर आणखीन भेटू. तर मित्रांनो आत्ता आलेला आम्ही पेट्रोल पंपवर डायरेक्ट. पाण्याचा सध्या काहीच अंदाजा समजत नाही की पाणी कधी येत आहे कधी नाही येत आहे. आणि हे जे माझ्या मागं बसून आहेत ते माझ्या काकाचा मुलगा आहे. बोला काय बोलायचं आहे आपल्याला?
काही नाही बोलायचं.
तर डायरेक्ट भेटू आता आपण तिकडे शाळेमध्ये, जिथे डीजेचा पूर्ण कार्यक्रम आहे. डायरेक्ट आता आपण तिथेच जाऊया, काऊन की कधी पाणी येत आहे कधी नाही येत आहे हेही समजत नाही. तो समोरचा दादा बघू राहिला, काऊन बघू राहिला मला नाही माहीत. मग पाण्याची परिस पाण्याची परिस्थिती सांगा आता तू, पाण्याची परिस्थिती काय आहे
आणि लय आहे ना, हे आहे म्हणा आता
<laughs> काय?
लय जास्त मला नाही सांगत.
आज ना पाण्यानं असा हल्ली असा रूप घेतलेला आहे, रौद्र रूप. बघा आमची हालत ना एकदम डाऊन आहे. पाहून घ्या. आज एवढा चांगला कुर्ता घातलेला होता तो पण एकदम सत्यानाश झालेला पूर्ण दिवसाचा. कारण फक्त एकच हा पाणी, हा पाणी काही आज दम धरू नाही राहिला. डायरेक्ट तुम्हाला माझा आवाज क्लिअर येत आहे का नाही हे पण माहीत नाही. आणि माझा पूर्ण मोबाईल वल्ला झालेला आहे, खिशातले जे पैसे होते सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यासोबत आज जो आपला राज आहे तो पण बिमार होता, पण तरी बिमारीच्या हालतमध्ये तो आलेला आहे, है ना. काही बोलू शकता आपण ह्याच्यासाठी?
पाणी खूपच आलेला आहे आता, बिमार अजून जोरात आता बिमार घरी जाऊन मार पडते,
तसं आजच सकाळी राज दवाखान्यातून आलेला आहे आणि वापिस हा पाणी है?
घरी जाऊन मार खाते.
<laughs> तर आता पाहूया कसं जाऊ शकतो आपण तिथपर्यंत. तरी आमचा अंतर राहिलेला फक्त दीड किलोमीटरचा आणि दीड किलोमीटरवरच एवढा पाणी लागलेला आहे सध्या. तर आता आपण डायरेक्ट भेटू नेक्स्ट लोकेशनमध्ये. मी किती वेळचं म्हणतो आपण समोर जाऊ जाऊ जाऊ, हे काही पाणी आहे ना आज फुरसतच नाही देऊ राहिला. पहिले एक वाजता तयारी केली होती, मग डायरेक्ट अडीच वाजले. आता अडीच नंतर किती वाजू राहिले? आता डायरेक्ट वाजू राहिले साडेचार, म्हणजे सॉरी साडेतीन वाजू राहिले. पण जाण्याचा आणखीन पता नाही. तिथे तर कार्यक्रम थांबलेलाच असेल म्हणा एवढा, कारण की जो कार्यक्रम असते तो मेन ग्राउंडवर असते. तर आता पाहू का असते का नाही. अगर परमिशन पाहिजे फक्त वरून देवताची, कधी पाणी थांबवते कधी नाही थांबवत. आता खालपर्यंत मी पुरा ओला झालेला आहो. पण जस्ट आत्ता इथं आपण पोचलेलो आहो. तर समोर बघूया आता कसं काय होते. मला तर वाटत नाही की तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचेल का नाही पोहोचेल, पण मी तर इथं आत्ता पोहोचून गेलेलो आहो. बस आता पाणी ना पूर्ण साथ द्यावं की थोडा पाणी कमी यावं, कारण की पहिलेच आहे ना आता पाण्याची पुरी हालत बेकार होऊन आहे, खतरनाक वाली.
पण आता तिथं नाचणं वगैरे ते सगळं चालू झालेलं आहे. आणि सगळ्यात अगोदर माझी मम्मी तर इथे सकाळी एक वाजतापासून आहे, आम्हीच आता इथे लेट आलेलो आहोत. परत काकू आणि काका पण यायचे आणि माझी लहान बहीण, आतो भाऊ ते पण यायचे आणि आम्ही सध्या पोचलेलो आहोत. पाहू आता इथचं माहोल का असते का नसते. चलो रे बाबू, यांची वाट पाहायची का आपण?
थांबता का?
हा, त्यांना आपण फोन लावू ना आता.
तेवढं चालू आहे ना. लाव ना.
इथपर्यंत बघण्यासाठी तुमच्या सर्वांचा धन्यवाद. आणि पार्ट टू पण लवकरच येणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून टाका.